हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
नगरच्या सावेडी परिसरातील तपोवन रोड येथील Indo Irish General and Multispeciality हॉस्पिटलचा लोकार्पण सोहळा उद्या 26 फेब्रुवारीला दुपारी 12 वाजता केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते होणार आहे, अशी माहिती डॉक्टर दिलीप जोंधळे यांनी दिली. आयलँड या ठिकाणी तब्बल 33 वर्ष वैद्यकीय सेवा देणारे डॉक्टर दिलीप जोंधळे हे मूळचे संगमनेर तालुक्यातील आश्वी येथील असून त्यांनी बीजे मेडिकल कॉलेजमध्ये MBBS आणि MD medicine केलंय. 1989मध्ये आयलंड या ठिकाणी वैद्यकीय प्रॅक्टिस सुरू करून आंतरराष्ट्रीय दर्जाची वैद्यकीय सेवा देत मोठा नावलौकिक मिळवलाय. तपोवन रोडवर 90,000 स्क्वेअर फुटाचं भव्य 6 मजली प्रशस्त असं इंडो आयरिश हॉस्पिटल जनतेच्या सेवेसाठी त्यांनी सज्ज केलंय. यामध्ये 170 बेड्स असून 50 बेडचा सुसज्ज ICU, बालरुग्ण तसेच नवजात शिशूंसाठी ICU बेडची स्वतंत्र व्यवस्था केली गेली आहे. या हॉस्पिटलमध्ये जनरल मेडिसिन, मधुमेह, वृद्धापकाळ, कार्डिओलॉजी, मूत्रविकार, स्त्रीरोग, वंध्यत्व निवारण, बालरोग, जनरल सर्जरी यांसह विविध शस्त्रक्रिया होणार आहेत. हॉस्पिटलमध्ये 200 जणांचा प्रशिक्षित स्टाफ असून अद्ययावत नर्सिंग कॉलेज लवकरच सुरू करणार आहोत, अशी माहिती डॉक्टर दिलीप जोंधळे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर दिलीप जोंधळे. आम्ही इथं इंडो आयरिश हॉस्पिटल हे चालू करतो आहे. मी स्वतः मागचे 35 वर्ष आयर्लंडमध्ये आहे, म्हणून इंडो आयरिश हॉस्पिटल आयर्लंडचे जे काही हेल्थ सेवा आहेत त्या इथं आणण्याचा प्रयत्न करतो आहे. हे जवळजवळ 170 बेडेड मल्टीस्पेशालिटी जनरल हॉस्पिटल आहे. हे पेशंट फ्रेंडली हॉस्पिटल आहे. इथं आलेला प्रत्येक पेशंट आपण योग्य प्रकारे ट्रीट करू शकतो. जो करणार नाही त्याला योग्य मार्गदर्शन करून बाकी ठिकाणी करणार. याच्यामध्ये मेन सर्व्हिसेस नॉर्मल हॉस्पिटलमध्ये sir radiology department, ultrasound department, diabetic care, geriatric care, dialysis, mother and baby care आणि पूर्ण ऑपरेशन थिएटर्स, ह्या सगळ्या फॅसिलिटी आपण देणार आहे. याच्यामधल्या नवीन फॅसिलिटी का तर old people call geriatric care, geriatric day केअरला patient इथे येणार आणि त्याचे वेगवेगळे प्रकारचे जेरियाट्रिक प्रॉब्लेम असतात की स्मृतिभ्रंश झालेला असतो, त्याला मोबिलिटी प्रॉब्लेम असतो, हे सगळे पूर्ण डे बेसिस ट्रीट केले जाणार आहे आणि पेशंट संध्याकाळी हे सगळे ट्रीटमेंटचे जे काही योग्य प्रकारे उत्तर आहेत ते घेऊन जाणार. सगळ्यात महत्त्वाचा दुसरा प्रोजेक्ट डायबेटिक डे केअर. हा जो प्रकार आहे, आपण डायबेटीस ट्रीटमेंट करतो पण डायबेटीस कॉम्प्लिकेशनमुळे पेशंटला प्रॉब्लेम येतात. तर ह्या सेंटरमध्ये कुठल्या पेशंटला कुठले डायबेटिक कॉम्प्लिकेशन आहे, डोळ्याचे, हार्टचे, किडनीचे, हे सगळे निदान केले जातील आणि ते पुढच्या स्टेजला जाऊ नये, म्हणजे पेशंटला डायलिसिस लागू नये, पेशंटला हार्ट अटॅक येऊ नये, पेशंटला गँग्रीन नाही, ह्या सगळ्या गोष्टी इथं केल्या जातात. हे हॉस्पिटल कुठलाही पेशंटला ट्रीट करू शकतो. युजली वेस्टर्न कंट्रीचा कन्सेप्ट आहे डिस्ट्रिक्ट जनरल हॉस्पिटल. हा जेव्हा पेशंट आतमध्ये येतो तेव्हा हॉस्पिटलची जबाबदारी आहे हे पेशंट फ्रेंडली की तुला काय झालं, तुला काय ट्रीटमेंट लागणार आहे, आणि आम्ही जेवढी ट्रीटमेंट इथं देऊ शकतो ती देणार, जी देऊ शकत नाही त्याला योग्य मार्गदर्शन करून दुसऱ्या हॉस्पिटलला पोहोचवणार.
अजून किती डॉक्टर्स असणार?
इथं सगळ्या प्रकारचे जवळपास 40 डॉक्टर फुल टाइम असतील, अनदर जवळजवळ 50 डॉक्टर व्हिजिटिंग बेसिस असतील. पण हे अगेन डॉक्टर फ्रेंडली, म्हणजे बाहेरचा कुठला पण डॉक्टर इथे येऊन त्याच्या पेशंटला ट्रीटमेंट देऊ शकतो. हे लिमिटेड लोकांचं हॉस्पिटल आहे असं नाही, हे फक्त माझं हॉस्पिटल असलं तरी डॉक्टर आणि पेशंटला पूर्ण ऍक्सेस असणार आहे. आणि पेशंट म्हणला मला हा डॉक्टर इथलं ट्रीटमेंट पाहिजे तर आम्ही त्या डॉक्टरला बोलून ती ट्रीटमेंट त्याला देणार आहे. हा नितीन गडकरी इथं आमच्या माझ्या स्पेशल रिक्वेस्टवर येत आहे. नितीन गडकरींनी कॉन्फरन्स घेतली होती नागपूरला, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आयडियल हॉस्पिटल कसं पाहिजे, आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा शब्द होता सोशल कॉन्शियसनेस, म्हणजे आपलं असं हॉस्पिटल पाहिजे की जी सामाजिक बांधिलकी आहे. तर हे हॉस्पिटल सामाजिक बांधिलकीचं आहे. तर नितीन गडकरी साहेब इथं 26 तारखेला 1:30 वाजता आमच्या हॉस्पिटलला येणार आहे. आणि त्यांचं माझं जे हॉस्पिटल हे ही माझी नगरला मी भारतीय असल्यामुळं 35 वर्ष जरी आयर्लंडला काम केलं तर मी माझ्या देशाला काहीतरी परत द्यायला पाहिजे. तर ही माझी देशाची परतफेड करायचा प्रयत्न करतोय मी. होईल असं नाही, कारण माझं सगळं शिक्षण माझं सगळं इथे या देशात झालं. तर मी त्या देशात जे काही अनुभव घेतला, जे काही तिथले पैसे ते सगळे परत इथं आणून आपल्या नगरची सेवा करायची माझी इच्छा आहे. आणि ही फुकट नाही, आपण योग्य दरात योग्य ट्रीटमेंट द्यायची हे प्रिन्सिपल आहे. Original principle not for profit. याच्यातून मी काही पैसे कमवायचे नाही, पण हॉस्पिटल चालवायला शेवटी खर्च होतो, त्याला जे काही तुम्हाला इन्कम लागतो तो पेशंटकडून मिळावा असं धर्तीवर हे हॉस्पिटल चालणार आहे ऑन अ मेंटेनन्स बेसिस. आणि यातून जो प्रॉफिट मिळेल तो इथंच परत पुढच्या डेव्हलपमेंटसाठी वापरण्यात येईल.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.